नमस्कार, विचारमंथनच्या या आजच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत शहापूर तालुक्यातील एक महत्त्वाच्या मुद्द्यावर. काल रात्री शहापुरात एका चौकात टोणगा विकणे आहे अशा आशयाचा एक बॅनर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्यामार्फत झळकवण्यात आला होता. खरं तर या बॅनरवर टोणगा विकणं आहे या माथळ्याखाली बरीचशी अपहार्य विधानं करण्यात आली होती. त्यांचं समर्थन आम्ही करू शकत नाही. राजकारणात एक भाषा असते आणि ती भाषा ही स्वच्छ सोज्वळ असावी असा साधारणतः राजकारणात नियम आहे. कमरेच्या खालची आणि कोणतीही वैयक्तिक भाषा ही सार्वजनिक स्वरूपात वापरणे हे चुकीचंच आहे. त्यामुळे त्या भाषेचं आम्ही समर्थन करत नाही किंवा आमच्या चॅनलवर त्यांनी जे विधानं केलेली आहेत तीही दाखवण्याचा आमचा तसा मानस नाही आहे. परंतु या सर्व मुद्द्यामुळे एक विषय चर्चेत येतोय का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने जो काल बॅनर लावला त्याच्यातले जे मुद्दे आहेत ते समर्थनीय नसले तरी पण शहापूर तालुक्यातून त्या बॅनरची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. एकीकडे सत्ताधारी, एकीकडे विरोधक अशा सोशल मीडियावर दोघांच्याही आरोपांच्या फैरी झाडताना आम्ही बघत आहोत. खरं तर शहापूरला एक राजकारणाची शालीन परंपरा आहे. वैचारिक मुद्द्यावर इथं विचार मांडले जातात, वाद होतात, विवाद होतात, टीका होतात, टिप्पण्या होतात, परंतु सार्वजनिकरित्या एखाद्या फलक लावून एखाद्यावर जाहीर टीका करावी ही शहापूर तालुक्याची कधी संस्कृती नव्हती. त्यामुळे हे अनेक जणांकडून या बॅनरचा निषेध जरी केला असला तरी आज प्रकर्षाने जाणवतंय की शहापूर तालुक्यातल्या राजकारणाची पुढची नांदी ही कशी असेल, कारण एवढ्या घाणेरड्या पातळीवर आज शहापूर तालुक्याचं हे राजकारण गेलेलं आहे. पण ज्यांनी हा बॅनर लावला, ज्या कार्यकर्त्यांनी हा बॅनर लावला, कमीत कमी त्यांनी पार्टीचं नाव न घेता स्वतःचं नाव जर या बॅनरमध्ये टाकलं असतं तर चर्चेला काही अर्थ उरला असता. परंतु सध्या तसं काही दिसत नाही. आमदार दौलत दरोडा यांच्याकडे या मुद्द्यांवरून जी संशयाची सुई जाते त्यांनीही कोणतीही प्रक्रिया किंवा प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली नसल्यामुळे या विषयावर तुर्तास अनेकांनी भाष्य करणं टाळलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासनाचं या बाबतीत एक अभिनंदन करण्यासारखं आहे का त्यांनी ताबडतोब या बॅनरची दखल घेऊन हा बॅनर रात्रीच जप्त केला आणि कायदा सुव्यवस्थेचा जो शहापूर तालुक्यात या बॅनरमुळे, वादग्रस्त बॅनरमुळे जो प्रश्न निर्माण झाला असता तो वेळीच टाळता आला. तुर्तास तरी आता या वादावर जरी पडदा पडला असला तरी पण शहापूर तालुक्याच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारी हा बॅनर होता. भविष्यात असे प्रकार होऊ नये हीच आम्ही राजकीय नेत्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुर्तास थांबतो. धन्यवाद.